यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री समृद्ध आणि पंचायत राज्य अभियानाच्या वतीने आयोजित केलेल्या विविध उपक्रमाचा शुभारंभ या होत आहे. उपस्थित आमदार सचिन पाटील साहेब, उपस्थित वकील साहेब, उपस्थित अशोकराव, उपस्थित जयकुमारजी, उपस्थित गावच्या सरपंच कविताताई महिपाळ, उपसरपंच प्रेमचंद्र भोईटे, व्यासपीठावरील माझे सहकारी, व्यासपीठावरचे खालचे माझे सहकारी, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व माझे सहकारी, आमदारांच्या सहित आज 69 वर्षाच्या युवकाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण जमलोय, बरोबर आहे ना? अतिशय भोसले साहेबांना मी 30 वर्ष बघतोय आणि मला भोसले साहेबांचं वय वाढताना दिसत नाही, घटतानाच दिसतंय. काय बहुतेक जाणायचा आशीर्वाद मजबूत लाभलेला आहे, वडिलांचा आशीर्वाद मजबूत लाभलेला आहे. 30 वर्ष गड्याचा केस सुद्धा काय पांढरा दिसला नाही मला. आणि आता आम्ही तुमच्यापेक्षा वयाने जास्त दिसतोय अशी परिस्थिती झाली, आमदार मग तुमच्यापेक्षा वयाने जास्त दिसतोय अशी परिस्थिती झाली. त्यामुळं 69चा आकडा काय चुकला का काय असं जरा थोडस मला माझ्या मनात शंका होती आणि ती शंका अजून आहे. बहुतेक काय तुम्हाला लवकर शाळेत घालण्यासाठी तारीख वाढवली होती काय काय. अतिशय ऊर्जावान, धाडसी, जिद्दी आणि भांडखोर. भांडखोर म्हणजे या गावाच्या विकासासाठी सातत्याने भांडणार. मला दिल्लीत दरोडेखोर म्हणायचे, इकडे भोसले साहेबांना भांडखोर म्हणते. मी सारखे इकडे हे जे पैसे आण, त्याचे पैसे आण. अतिशय असा प्रभावी तरुण कार्यकर्ता म्हणजे भोसले साहेब. कुठल्याही म्हणजे सकाळी 6ला निघायचे, 4ला निघायचे, 2ला निघायचे, आळस नावाची गोष्ट कधी मी भोसले साहेबांच्या चेहऱ्यावर बघितली नाही. आणि आम्ही पण विसरून जातो की भोसले साहेब वयाने आमच्यापेक्षा जास्त आहेत, काय आहेत, काय नाही. कधी काय असं लक्षातच राहत नाही की बाबा भोसले साहेब. आणि ग्रामीण भागामधनं येऊन आयुक्त पदापर्यंत जायचं, वेगवेगळ्या विभागाच्या पोलीस, पोलीस नंतर सेल टॅक्स, त्यानंतर IAS जाणं, सेक्रेटरी होणं, हे बोलतं तेवढं सोपं नाही. आणि काय घाम गावा लागतो, काय ऊर्जा त्याच्यामध्ये लागते ती भोसले साहेबांची भोसले साहेबांना माहिती आहे. आणि भोसले साहेबांमुळे अनेक अधिकारी निर्माण झाले, मी अभिमानात सांगतो.
की ह्याला मदत कर, त्याला मदत कर, असे करत अनेक अधिकाऱ्यांना मदत केली. दुय्यम सेवा मंडळाच्या मार्फत फलटण तालुक्यातल्या अनेक तलाट्यापासून तहसीलदार त्या काळामध्ये MPSC नसायची, बरोबर ना भोसले साहेब? आपल्या माणसाला कसं पुढे न्यायचं, काय करायचं हे भोसले साहेबांनी व्यवस्थित पद्धतीने पार पाडलं. रिटायरमेंट नंतर लोक एन्जॉयमेंट करत असतात आणि भोसले साहेबांचे एन्जॉयमेंट म्हणजे सूर्य घर आणा, वृक्ष लागवड लावा, 50 लाख लोकांचं करा, हे अनिमिया मुक्त गाव करा, ही भोसले साहेबांची आयुष्याची ऊर्जा एन्जॉयमेंट. मी अनेक अधिकारी बघितले ते मुंबई पुण्यात रात्री ते अधिकाऱ्यांचा रिटायरमेंट अधिकाऱ्यांचा क्लब असतो, शनिवारी त्या ठिकाणी असतात. एकमेव माणूस विश्वास भोसले त्या ठिकाणी दिसत नाही महाराष्ट्रात. आणि विश्वास भोसलेंची ओळख सांगायची कोणाला, कुठलाही मुख्यमंत्री असेल तर विश्वासराव भोसले एका मिनिटात आदराने बोलवतो. कारण एक नवीन धाडसी लोकांना च्यासाठी काम करणारा, गोदाम शेतकऱ्यांसाठी गोदामाची योजना मी काम करताना पाहिलं. बाकीच्यांचं जाऊन द्या, माझीच एक अडचण होती, काय अडचण होती तर मला माहिती नाही, पण डेअरीचं पावडर ठेवायची होती आणि त्या ठिकाणी आधी कोणतरी अधिकारी होते, ते असं होऊ शकत नाही, तसं होऊ शकत नाही. आता ते पावडर ठेवल्याशिवाय आम्हाला तारण लोन मिळत नव्हतं. योगायोगाने भोसले साहेब त्या ठिकाणी कार्यकारी संचालक म्हणून आले आणि भोसले साहेबांनी सांगितलं का होऊ शकत नाही मी बघतो, तुम्ही चिंता करू नका. आणि अशा पद्धतीने होऊ शकत नाही सांगणारी बाबूगिरी तर तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल, पण का शेतकऱ्यासाठी का होऊ शकत नाही आणि आत्महत्या होऊ नये म्हणून शेतकऱ्यांच्यासाठीचा पर्याय देणारा हा नेता निश्चितपणे भोसले साहेबांचं कौतुक करावं थोडं थोडं आहे. आणि तुमच्याकडनं भोसले साहेब शिकण्यासारखं भरपूर आहे, आम्ही पण तुमच्याकडनं शिकतो. या ठिकाणचा ज्या पद्धतीने तुम्ही फलटण श्रीराम कारखान्याच्या शेतकऱ्यांना आज 4000 लोकांच्यासाठी तुम्ही जो संघर्ष चालू केला त्या संघर्षाची सुरुवात वकील साहेबांनी केली आणि तुम्ही त्यांनी कागदपत्र गोळा केली असतील, बाकी सगळ्या केल्या असतील, पण सातत्याने तिची चिकाटी वकील साहेब आणि भोसले साहेब ठेवली आणि आज 4000 लोकांच्या ज्यांना ज्यांना कुणाला आळस आला असेल, कारण सभासदाचा हक्कच त्या ठिकाणी मारला जात होता. सभासदाच्या पोरांची वारसाची नोंद करायची राहिली होती, मग त्या ठिकाणी ऊर्जा नव्हती. भोसले साहेबांनी न्यायालयामध्ये त्याला चॅलेंज केलं न्यायालयामध्ये चॅलेंज केल्यानंतर त्या ठिकाणी न्यायालयाने त्या आणि प्रशासक पण महाराष्ट्र सरकारने नेमला. माझी मदत काय ठिकाणी लागली, मी जाहीर सांगतो की भोसले साहेब, वकील साहेब असे जे काय शेतकऱ्याच्या बाजूने जे असतात त्यांना मी जाहीर त्यांना मदत करणार. मला काय कोणाची त्याच्याशी पर्वा काय करायची गरज नाही. जर 4000 लोकांच्या सभासदाच्या हक्कात जर जात असतील तर त्या ठिकाणी हक्कासाठी लढणाऱ्या माणसाच्या पाठीमागं उभं राहायचं का लढणाऱ्या माणसांच्या पाठीमागं उभं राहायचं? मी आज तुम्हाला इथे सांगतो, तालुक्यात काही चर्चा असू दे, मी शेतकऱ्याच्या लढणाऱ्या पोरांच्या पाठीमाग आणि भोसले साहेबांसारख्या युवक मित्राच्या पाठीमागे उभं राहणार. शेतकऱ्याला लढणाऱ्या माणसालाच्या पाठीमाग आणि बरोबर दोस्ती करायची का करायची नाही? करायची ना? हात वरती करून सांगा, नक्की दोस्ती करायची नाही ना? तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की अशी कुठलीही अनैसर्गिक युती, अनैसर्गिक मनोमिलन या तालुक्यामध्ये होणार नाही. कशासाठी करायचं? मला अनेक लोकांचं विचारतात, हे करतात, ते करतात, विचार सन्मान ठेवावा लागतो काही गोष्टी. मला संजय बाबा त्या ठिकाणी मला भेटायला सन्मान ठेवला, मी काय मागं पुढं करत नाही, सन्मान ठेवला, पण सन्मान पुढेही ठेवू, रामराजेंचाही सन्मान ठेवू. मी काय कुणाचा सन्मान मी विधानसभेच्या भाषणातच सांगितले आणि आमदारने सांगितले की उद्या रामराजेंचा सल्ला लागला तरी सल्ला घ्या. तालुक्याच्या विकासासाठी दीपक चव्हाण साहेबांचा सत्कार जाऊन घरी करा असं मी त्यांना त्या भाषणात सांगितलं होतं. पण राजकारण म्हणजे काय व्यवसाय नसतो की बाबा दोन गेली दोन आणा, बेरीज करा आणि एक अधिक एक कधी दोन होत नसत. विरोधकांचा सन्मान करायचे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे. महिलांचा सन्मान कसा करावा छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. आणि मी सांगोल्यात ती संस्कृती बघितली. आणि मला जर कोण म्हटलं असेल या ठिकाणी की बाबा तुम्हाला मला भेटायची, चर्चा करायची, एकदा नाही 10 वेळा चर्चेची दारं उघडत होतो. पण ज्या माणसांनी शेतकऱ्याला लढण्याचा प्रयत्न केला, 4000 सभासदांचा हक्क देतो, अशा माणसाच्या बरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर स्वप्नात तरी बसेल का? बिलकुल बसणार नाही. रणजितसिंह नाईक निंबाळकर मोडल वाकल हे सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, जहागीरदारांसाठी नाही. आणि मला काय मिळवायचं आता?
तालुक्यामध्ये मला काही आता मिळवायचं नाही. आमदार तालुक्याचा अतिशय दिमागदार, धाडसी, कर्तबगार आमदार आपल्याला मिळाला आणि त्यांच्या कर्तबगारीमधनं तालुक्याचा विकास चालू आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे 30 वर्ष ज्यांच्याकडे ताब्यात दिलं नको, त्यांना नको म्हणून तालुक्याने आपला विश्वास ठेवला. आता नवीन काय आणून परत डोक्यात घेऊ का? असं काही कुठल्याही गोष्टी होत नसतात. अनेक अफवा असतात, अफवांना बळी पडायचं नसतं. आणि असं कोण कोणाला भेटलं, कोण कोणाला भेटलं, असं गैरसमज कधी करायचं नसतं. उद्या मला कधी एखादा संजू बाबांनी मला कॉल केलाय का आणि एखाद्या तालुक्याचं काम सांगितलं तर त्यांचा सन्मान ठेवायचा का नाही ठेवायचा? उद्या चिमणराव कदम साहेबांच्या पत्नी या ठिकाणी त्यांनी सांगितलं, अनेक नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला बदलाव आणायचा आहे, बदला नाही घ्यायचा निश्चितपणे. पण राजकारणामध्ये युती करणं, अशा प्रकारचा लोकांच्या बरोबर काम करणं, ज्यांच्या 30 वर्ष तालुक्याला मागं नेलेलं आहे, अशा माणसांच्या बरोबर रणजितसिंह निंबाळकर कदापि जाणार नाही. मला म्हणजे बऱ्याचशा योगायोगाने सांगतात या ठिकाणी, मला असं काही वेगळं काय सांगायला नव्हतं, योगायोगाने सांगितलं की अशा अशा पद्धतीने बाबा काही लोकांच्या राजकीय भूमिका असते, असं करता येईल का, तसं करता येईल का, ह्याव करता येईल का, काय काही केलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आमदार निवडून म्हटलं आहे. तालुक्यामध्ये उद्या त्या या हक्काचा वाटा द्यायचा असेल तर या ठिकाणी सदाभाऊंचा पक्ष आहे आमचा, शेतकरी संघटना आहे, आठवले साहेबांचा पक्ष आहे. नगरपालिकेत त्यांना संधी मिळाली पाहिजे, सदाभाऊंच्या पक्षाला संधी मिळाली पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या पक्षाला संधी मिळाली पाहिजे. पण कुणाला मिळाली पाहिजे की ज्या लोकांनी विधानसभेला आमदार साहेबांचं काम केलं. मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. मला काय कुठला नेतेपणाचा अहंकार आणि कुठलाही कधी शिवला नाही, शिवणार नाही. मी कधी कुठल्याही गोष्टीत पुन्हा कधी मी माझा वाढदिवस सुद्धा तुम्हाला बसल्यासाठी सांगतो. मी का सांगतो हार फुलं येते, कारण हे नाशवंत आहेत. वह्या द्या म्हणतो, कारण मला माहिती की ते गाणं फार चांगलं आहे. एक दिन तो मिट जाएगा माटी माटी के मोल, बिक जाएगा माटी के मोल, दुनिया में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. मी उद्या फार फुलं ही नष्ट होतात. वह्या पुस्तकं माझ्या गोरगरीब मुलांच्या हातामध्ये जातात. म्हणून मी आग्रह ठेवला की तालुक्यामध्ये कुणी हार फुले बुक आणून देऊ नका, त्याची तर वह्या पुस्तकं त्यांना जास्त द्या. तुम्ही देताना त्याची चिंगूसपणा करू नका. किमान देताना असं जाताना दुसरी गाडी लावा, मोकळी गाडी लावावी लागली पाहिजे अशा पद्धतीच्या वह्या पुस्तकं द्या. जे जे ज्याच्यात जेवढी ताकद दानत त्यांनी तेवढी वह्या पुस्तकं न्या. मी सन्मानाने वह्या पुस्तकं घेऊन जाईल. आपल्याला सगळ्यांना राजाळेकरांना मागच्याच आठवड्यात कार्यक्रम झालेला आहे. विकासाच्या विषयावर आपण विस्तृत बोललेले आहे. राजाळ्याचा विकास कशा पद्धतीने, मॉडेल गाव कशा पद्धतीने, त्यांनी रस्त्याचा प्रस्ताव मागं सांगितला होता, तो आता ते दोन्ही रस्ते आता त्या ठिकाणी अपग्रेडेशन करून आले. तर त्याच्यावर भोसले साहेब निधी मागणार मला, त्याच्यावर निधी देणार आपण, तुम्ही चिंता करू नका. त्यामुळं विकासाच्या दृष्टीने राजाळे या भागामधलं मॉडेल गाव म्हणून विकसित करायचं. आमदारांचं दत्तक गाव आहे आणि आमदार साहेब खंबीरपणे या गावाचा चेहरा मोहरा बदलतील. योजना सगळ्या पंचायत समितीच्या मार्फत या ठिकाणी करतील. जिथं संधी आली पण त्या ठिकाणी कॅनलचा विषय असेल त्या ठिकाणी आपण भोसले साहेबांना त्या ठिकाणी समितीवर घेऊन गेलो, दिशा समितीवर घेऊन गेलो. आता मला कुठं संधी द्यायची मिळाली आणि मला तेवढी ताकद जर भारतीय जनता पार्टीने दिली तर भोसले साहेबांना मोठी संधी देण्याकरता एवढाच फाकड्या काम करणार आहे. चांगली संधी देण्याच्या दृष्टीने त्यांच्या त्यांच्या ज्या करिअरचा पाथ आहे आणि IASचा असणारं नॉलेज आहे, अशा संधीवर त्यांना घेऊन जाण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. ज्या ज्या वेळेस दरवाजे उघडतील त्या त्यावेळेस विश्वासराव भोसलेंचं नाव निश्चितपणे त्या ठिकाणी जाईल असाही राजाच्या गावकऱ्यांना मी शब्द देतो आणि आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी आपली सगळ्यांची क्षमा मागतो. गडबडीत मला आज कार्यक्रमाला 3 कार्यक्रम त्यानंतर मी आपली क्षमा मागतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला अनुमती द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.